नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसताना दिसत आहे. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, येत्या काही महिन्यांमध्ये आता महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पार पडणार आहे आणि असं असताना मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडी तसेच महायुतीमध्ये वाद पेटलेला आहे. महाविकास आघाडीकडून ठाकरेंचं मत आहे की आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या मताशी सहमत नाही. निवडणुकीनंतरच मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतला जाईल असं त्यांनी म्हटलं आहे आणि यावरून महायुतीचे नेते ठाकरेंवरती टीका करत आहे. ठाकरेंना त्यांची जागा दाखवण्यासाठीच काँग्रेस आणि राष्ट्रवादी असं वागत आहे असं त्यांचं मत आहे. परंतु दुसरीकडे महायुतीमध्ये तर कार्यक्रम अजूनच पांगलेला आहे. एकीकडे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी बाशिंग बांधून रेडी आहेत, पण त्यांचं हे स्वप्न आता पूर्ण होताना दिसत नाही. कारण या बाबतीतलं एक महत्वाचं विधान थेट अजित पवारांनी केलं आहे. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांना यासंबंधी प्रश्न विचारण्यात आला होता. महायुतीचा मुख्यमंत्री कोण असेल या बाबतीत विचारल्यानंतर ते म्हणाले, आमचा चेहरा ठरलेला नाही, आधी आमचं लक्ष बहुमत मिळवण्याचं आहे, त्यानंतरच मुख्यमंत्रीपद बहुमतावर ठरेल. म्हणजेच एक प्रकारे त्यांनी सूचित केलं आहे की एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्री होणार नाही, कारण तिन्ही पक्षामध्ये भाजपच्या सर्वात जास्त जागा येतील आणि असं झाल्यानंतर मुख्यमंत्रीपद हे भाजपला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे एक प्रकारे एकनाथ शिंदेसाठी हा सूचक इशारा तसेच एक धक्का आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.